पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. काय माझी वाणी मानेल संताशी, रंजवो चित्ताशी आपुलिया. समचरण सरो सांद्र नीलां बोधा जगन निहित पाणी मंडन मंडनाना तरुण तुलसी माला कंधर कंजनेत्र सदय धवलहासं विठ्ठलं चिंतया मी. समचरण सरो सांद्र नीलां बोधा रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई परी वचन न जाई. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी, आदत्रये जननी देवांची, जयांचे केले स्मरण होय. सकळ विद्यांचे अधिकरण तेचे वंदो श्री चरण.
श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. उठाला. धन्य ते आरण रत्नाचे
धन्य ते आरण रत्नाची ते खान, जन्मला निधान सावता, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, अवतार मारिया घरी,
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. कंठी धरिला कृष्णमणी, अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका, वैष्णवनिका संभ्रम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी भगवत सेवेकरता संत सेवेकरता जो आपण अभंग घेतलेला आहे, वारकरी संप्रदायाचे आदर्य श्रीमंत श्री देहू निवासी जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथेतील चार चरणाचा अभंग असून प्रस्तुत अभंगात श्रीमंत महाराजांनी नामरूपी काला प्रतिपादन केलेला आहे. ढाला तुकोबारायांचा अभंग आहे, सर्वांच्या पाठातला आहे, चार चरणाचा आहे. किंबहुना वारकरी संप्रदायामध्ये हा अभंग म्हणल्याशिवाय बऱ्याचशा फडावर आरती सुद्धा होत नाही. हो, मग तुम्ही म्हणता महाराज अभंग तर दररोजचाच आहे.
घोड पेंड इथं तर खायला ना महाराज. अतिपरिचयामध्ये अति आवडी. माणसं उगवत्या सूर्यनारायणाचं दररोज दर्शन घेणार नाही, पण चतुर्थीच्या चंद्राची वाट बघितल्याशिवाय. हो, उलट सकाळपासून म्हणते बाबा आज किती वाजता चंद्र निघणार आहे. अरे सूर्यनारायणाचा नमस्कार कर ना तू. हा, तसं तुम्ही म्हणता बाबा अभंग तर आमच्या पाठातला आहे, पाठातला असू द्या, पण तुकोबरायांनी नामरूपी काला प्रतिपादन केलाय. काय तुकोबरायांचा विषय? तुकोबाराय म्हणतात हे कृष्ण नामरूपी म्हणे आम्ही कंठाच्या ठिकाणी धारण केला. लक्ष असू द्या जरा इकडे बरं का. हो, त्याच्यामुळे काय झालं तुकोबाराय आमचा प्रकाश पाडा, आतही पाडा बाहेरही पाडा. बरं, आमचा प्रकाश पाडामुळे ते आमच्या आमच्यापाशीच आम्ही ठेवलं नाही, संकोचित ठेवलं नाही, ते दुसऱ्याला दिलं. वारकरी संप्रदाय आपल पोट्या नाही, सेवितो हा रस. हो, आम्ही इतरांना दिलं. कोणाला दिलं? काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. एका घटकाच्या पदरा पदरा जरा जास्त पड बरं का, वैष्णवाच्या पारड्यामध्ये जास्त पडे. का म्हणून जास्त पडतो? निकाय. हो, तर हे आमचं चाललेलं चांगलं. हो, एवढा आमचा आनंद आहे. हे जे आम्हाला प्राप्त झालंय सत्य लोकातल्या ब्रह्मदेवाला सुद्धा नाही, अरे वैकुंठात सुद्धा नाही. म्हणून त्या लोकाला आम्ही इथून वाकुल्या दाखवतो. वाकुलिया उत्तम लोका दाखवू. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आमचा परिचय सांगू का? आमचा म्हणजे वैष्णवांचा. आम्ही वीर आहे, आम्ही बळी आणि आम्ही गाढे. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाढे, काला वाटू एकमेका वैष्णव निका संभ्रम. विठाला झालं कीर्तन. अभंगाचा भाव मी आपल्या समोर ठेवला. अनंत कोट ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्मा, साधकांचे मायबाप माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय आणि संत श्री सावता महाराज बाबा यांच्या संत श्री सांगितली, भावनिरोपण केलं आणि वारकरी शिक्षण संस्था जोग महाराज संस्थापित आदरणीय आमचे गुरुतुल्य मधुकर महाराज या ठिकाणी पारनेरकर उपस्थित आहेत. मोठे माणसं आहेत. खरं तुमच्या समोर मी काल्याचं कीर्तन काय करावं, पण तुमचा आशीर्वाद हो माझ्या पाठीशी असू द्या. आणि आपण आता कामाची वाटणी करू. टाळकरी मंडळी टाळ वाजून प्रमाण म्हणते महाराज, तुम्ही मृदंग लावून वाजवायचा हो. आणि बसलेल्या मंडळीने तुम्ही एक काम करायचं, हाताने नामाने मुखाने टाळी. बरोबर आहे ना? बरोबर आहे. विठाला विठाला.
हाताने नामाने मुखाने टाळी, बरोबर आहे ना बाळा? विठाला विठाला, त्याला पटकन रेंज आली बघा. हो, बऱ्याचशा वेळेला कीर्तनात असं होतंय बाबा, बऱ्याचशा मोबाईलला टावर खाली सुद्धा रेंज नसते. असे पाच पंचवीस तरी मोबाईल कीर्तनात असतात. हो, आणि मग कीर्तन संपल्या म्हणते कीर्तनकार कुठला होता? अरे तुला रेंजच आली ना, रेंज पाहिजे महाराज, रेंज असल्याशिवाय कसं जमन? म्हणून बसलेल्या मंडळीने बाबा एक काम करायचं, टाळी वाजवायची बरं का. टाळ आताच नाही, मी म्हटल्यानंतर अधूनमधून विठ्ठल विठ्ठल ज्या वेळेला आपण भजन घेऊ त्या वेळेला तुम्ही टाळी वाजवायची आणि मुखाने देवाचं नाम घ्यायचंय. तुम्ही म्हणता हे प्रत्येक कीर्तनकार असा तगादा का लावतो? एक जण म्हणला अहो त्याला आठवत नाही हो, तो प्रकार नाही बरं का दादा. कीर्तना जर तुम्ही टाळी वाजवली, विठ्ठल विठ्ठल जर म्हटलात, ऐका ना दादा, महिला मंडळ माझी तुम्हाला विनंती असेल, आ
ऐकू येणं झालं, आवाज वाढवा. ते मागचा साऊंडचा आवाज दे बाया.
पाठीमाग महिला मंडळींना सिस्टीमवाले जरा आवाज येत नाही बरं का.
जवळून बोला महाराज, थोडं माईक खाली घ्या, थोडं थोडं खाली.
विठाला विठाला,
विठाला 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 विठाला.
आता येतोय का आवाज? आवाज येतो का पाठीमाग? नाही का? सर्वांचं लक्ष असू दे बरं का, कारण ही काल्याच्या प्रसादाची सेवा आहे, उद्या काल्याचं कीर्तन नाही. आणि वारकरी संप्रदायामध्ये आज पगारीचा दिवस आहे. तुमच्या पदरात जर काही पाडून घ्यायचं असेल तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. लक्ष असू द्या माझं बरं. आणि कीर्तनात बसल्यानंतर इकडे तिकडे पाहायचं नाही हो, नाहीतर त्याचं प्रायचित्त फार मोठं आहे, लक्षात ठेवा. तुकोबारायाने गाथ्यात वर्णन केले बाबा, नये आळसे मोडो अंग, कथे कानवडे ढुंग, हेळणेचा रंग दाविल तो चांडाळ. मांडी मोडायची नाही. आणि शास्त्र असे दादा, फळाने पिकल्याशिवाय देठ सोडू नये. कोणी? फळाने पिकल्याशिवाय देठ सोडू नये. आधीमध्ये जर त्यानं देठ सोडलं तर ते कोणत्याच मापाला येत नाही. फळाने पिकल्याशिवाय देठ सोडू नये. जेवण पूर्ण होईपर्यंत ताट बाजूला सारू नये. डिग्री पूर्ण होईपर्यंत कॉलेज सोडू नये. आणि जय विठ्ठल होईपर्यंत कीर्तनातून उठू नये.
म्हणून शेवटच्या जय विठ्ठलपर्यंत चालू होईपर्यंत सर्वांचं लक्ष असू द्या. आणि आल्यानंतर तुम्ही एक काम करा, तुम्हाला विनंती केली, टाळी वाजवा आणि मुखात भोगाने भगवंताचं नाम घ्या. तुम्ही म्हणता विठ्ठल विठ्ठल भजन ज्या वेळेला आपण घेऊ त्या त्यावेळेला तुम्ही टाळी वाजवायची. मी सांगन तुम्हाला, इथं जर तुम्ही टाळी वाजवली आणि मुखाने देवाचं नाम घेतलं तर तुमच्या लेकरबाळाच्या कामाला येणार. अरे बापरे महाराज, कीर्तनातली पुण्य कामाला येते. फक्त जे कमवलंय ते असं झाकून ठेवायचं महाराज, ते उघड करायचं नाही. आणि हे उघड कधी करायचं? ज्या दिवशी सगळे जगातले पर्याय संपते, सगळे पर्याय संपते. एखादं पेशंट आहे महाराज, सिरियस आहे, ऍडमिट केले जिल्ह्याच्या ठिकाणी आणि डॉक्टरांनी घोषित केले, बाबा तुमच्या नातेवाईकाला घरी घेऊन जा. त्यावेळेला समोरची व्यक्ती रडते व दादा धाय मोकलून रडते, आई असो बाबा असो भाऊ असो. आणि मग माणूस काय करतो बोला ना. सुज्ञ डॉक्टर असं तर मला तेव्हा डॉक्टर एक सल्ला देतो, बाबा एक काम करा, आता आता माझी दवा संपली बरं, आता एकच काम करीन, तुमच्याकडे काही जमा असलं तर काय, दुवा दुवा. आणि ती दुवा म्हणजे ती कीर्तनातली टाळी आणि भगवंताचं नाम आहे. म्हणून ही सांभाळून ठेवा, कुठंही वापर करू नका. हे जर कुठं वापर केला तर तुमचं पुण्य तुमच्या जवळचं संपत आहे, असं तुकोबाराय गाथ्यात बोलतात महाराज. मी पदरचं बोलत नाही. दिली चाले वाचा क्षय मागील तपाचा, म्हणून कुठेही खर्च करायचे नाही. म्हणून सुंदर प्रकारचं नियोजन गावकऱ्यांनी केले. आमची तरुण मंडळी, आमचे गावचे सरपंच आदरणीय भगवानराव भोरकडे आल्या आल्याच आमच्या स्वागतासाठी होते महाराज. हो, चांगली गोष्ट आहे महाराज. अरे गावच्या नेतृत्वाने जर एवढं वाहून घेतलं तर महाराज इतर समाज तुमच्या पाठीमागे येत असतो. आणि निश्चितच तुमची ही जर वाटचाल राहिली तर यशस्वी जीवन तुमचं झाल्याशिवाय राहणार नाही. टाळी वाजवा एकदा. सर्वांना माझा प्रेमाचा जय हरी, रामकृष्ण हरी. कीर्तनाला प्रारंभ करायचा आहे. कालेची शिवाय महाराज आज अभंग घेतला मी श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायचा नामपर काला तुकोबारायने सांगितला. काल्याचे प्रकार भागवत धर्मामध्ये काल्याचे तीन प्रकार आहेत महाराज. नामरूपी काला एक वेदांती लोकाचा काला आहे, तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला, आणि दही भाताचा काला. हा, असे तीन काले, काले तीन प्रकार काल्याचे तीन आहेत. आणि कीर्तनकार सुद्धा गाथ्यामधले तीन प्रकारातलाच अभंग घेतो महाराज. काल्याच्या या काल्याच्या दिवशी कुठल्या प्रकारातला अभंग घेतो? एक बाळ क्रीडा.
तुकोबरांच्या गाथ्यात बाळ क्रीडा किती अभंग आहे त्याचे? शंभर अभंग आहे का? त्याच्यातला पहिला अभंग मी सुरुवातीला गायला. आणि तुकोबरांची बाळ क्रीडा म्हणजे दशमस्कंद आहे श्रीमद भागवतातला, एवढा महत्वाचा प्रकरण आहे महाराज. एक तर बाळ क्रीडा, नंबर दोन गवळणी प्रकरण आणि तिसरं प्रकरण आहे काल्याचं प्रकरण. म्हणून आज तुकोबरांचा जो अभंग आपण घेतलाय हा नामरूपी काला त्या ठिकाणी तुकोबराने या अभंगातून प्रतिपादन केलेलं आहे. तुकोबराने आज नामाला हातात घेतले आणि तुकोबाराय म्हणतात ते कृष्ण नाम म्हणे आम्ही कंठाच्या ठिकाणी धारण केला. त्याच्यामुळे तुकोबाराय काय झालं? तुकोबाराय म्हणतात आमचा प्रकाश पडला. संप्रदायामध्ये भक्ती करणाऱ्या माणसाचा प्रकाश पडत असतो, मात्र निष्ठेने बरं का भजन करणारचा, सात्विक जो कोणी असेल त्याचा प्रकाश पडत असतो. उमटती ठसे तुकोबाराने गाथ्यात वर्णन केले. हो, आणि म्हणून हे नामरूपी काला तुकोबाराय प्रस्तुत अभंगात सांगतात की बाबा आम्ही कंठाच्या ठिकाणी कृष्णमणी धारण केला. तुकोबराला विचारला हे मणी तुम्हीच धारण केलं का आणि कोणी केलं होता धारण? तुकोबाराय म्हणले अनेक असंख्य पुरावे आहेत म्हणले. ज्या वेळेला समुद्र मंथन झालं श्रीमद भागवतात, किती रत्न बाहेर आले महिला मंडळी समुद्रातून. समुद्र मंथनाची कथा ऐकली का? किती रत्न बाहेर आले? चौदा आले. त्याच्यामध्ये विष नावाचं एक रत्न बाहेर आलं, ते कुणी स्वीकारलं? महादेवाने. हे समुद्र मंथनच बंद पडलं ना महाराज. नांगर असा लागला म्हणता निबोर खोड लागलं. हो, आणि त्यानं नांगर सोडून दिला, मंथन बंद झालं. म्हणले कस काय विष कोण घेणार आहे? मग सर्वानुमते भगवान शिवजीची प्रार्थना केली, ती आले. म्हणले का रे बाबा? अरे म्हणले का देवा हे समुद्र मंथन बंद झाले आणि बघा ना हे विष नावाचं रत्न हे तुम्ही स्वीकारा ना. आणि ते म्हणलं मी काय ब्रह्मचारी का काय, मला घराला विचारावं लागेल ना मला. हो, अर्धांगीला. हो, लय माणसं सप्त्यातली पंगत इथं हो म्हणते तर, आणि घरी गेल्यावर कॅन्सल करते. अर्धांगीला मला विचारावं लागेल. भगवान शिवजी गेले महाराज तिच्या अर्धांगीकडे. त्यांच्या अर्धांगीचं काय नाव आहे? मंदोदरी, बरोबर आहे ना महिला मंडळ? हा, काय आहे? पार्वती. पार्वतीला सांगणार रे पार्वती अशी अशी अडचण आली त्यांना, मी विष घेऊ का? ती पार्वती होती महाराज. ती म्हणली काय अडचण नाही. आणि भगवान शिवजीने ते विष प्राशन केलं. आता त्यानं त्याचा नमुना दाखविला महाराज. कुणी? विषानं. तुम्ही जन जन विषाला स्पर्श केलाय किंवा अनुभव घेतलाय आणि ते दवाखान्यातून परत आल्या त्याला फक्त विचारायचं कस काय नमुना बरोबर. ते, ते म्हणते बापा महाराज चुकून त्या रस्त्याला गेलो. हो, ते का चांगलंय काय काय कुठं नळ्या आणि किती राम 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 राम. ते डॉक्टरला त्यांनाच माहीत. म्हणून भगवान शिवजीच्या अंगाचा दहा झाला.
ते दहा शांत होण्यासाठी त्यांनी काय काय धारण केलं? गंगेला घेतलं, सापगळ्यात अडकिले, नाही ते केलं, पण त्यानं दहा त्यांचा शांत झाला नाही. पण तुकोबाराय म्हणतात तो दहा शांत करण्यासाठी त्यानं सुद्धा या नामाचा स्वीकार केला. तो या नामे शीतळ
झाला, तो या नामे शीतळ झाला.
या नामानच भगवान शिवजीच्या अंगाचा दहा तो या नामे शीतळ झाला. कोणतं नाम घेतलं? हेच नाम घेतलं म्हणून त्यांचं स्वतंत्र नाव पडलं. ज्ञानोबाराय म्हणतात निळकंठ नाम बरवया बरवंट नामस्मरे निळकंठ. निळकंठ नाव त्यांना पडलं, त्यांच्या अंगातला दहा शांत झाला. म्हणून दादा कलियुगामध्ये प्रत्येकाने नामधारक बनावे. इतर साधनं आपल्याला देवाकडे घेऊन जातात, देवाकडे घेऊन जातात, पण नाम साधना अशी महाराज देवालाच आपल्याकडे बोलितोय महाराज, ही नाम साधना. सावता बाबा अरुणून पंढरपूरला गेले का ते त्याच्या मळ्यात आला? अहो तो मळ्यात आला ना, ते नामधारक होते महाराज. नामधारकाला देवाकडे जावं लागत नाही.
नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा,
नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा.
सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा नारायण, नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास
नामधारकाला देवाकडे जावं लागत नाही, तोच त्यांच्याकडे येतो. ज्ञानोबरायचा पुरावा आहे बाबा ज्ञानेश्वरीमध्ये.